नमस्कार, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्यात सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. या सर्वेक्षणाच्या आधारेच सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा समाज हा मागास आहे की नाही हे सिद्ध होणार आहे. परंतु या सर्वेक्षणातील गोंधळ सध्या समोर आलेला आहे. सर्वेक्षणासाठी नेमणूक केलेल्या एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. त्या कर्मचाऱ्याचे काही शिक्षण नाही, त्यांना मोबाईलही हाताळता येत नाही आणि तो सर्वेक्षणासाठी निघालेला आहे.
नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्व सर्वेसाठी
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
मग तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर, हां.
काय मा काय करताय तुम्ही ते?
मराठा समाजाचे मागासलेपण शोधण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणातील अहमदनगर महानगरपालिकेने हा अजब प्रकार केलेला आहे. मनपाने पहिली पास असलेल्या एका कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याची नियुक्ती यासाठी केलेली आहे. तो कर्मचारी स्वतः सांगतो, मला काहीच येत नाही, माझे शिक्षण पहिली आहे, मला मोबाईल माहीत नाही, हे सर्व साहेबांना मी सांगितले. त्यानंतर त्यांनी सहाय्यक म्हणून सर्वेक्षण करा असं अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं आहे.
तुम्ही फक्त नाव गाव
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आता आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती आहे.
हां हां, बर बर. आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण अ, पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हा, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल
मनपा कर्मचारी मनोज काशीनाथ कांबळे असे या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी लोकांसमोर सर्व कबुलीही दिलेली आहे. मनोज कांबळे हे मनपात इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून कार्यरत आहे. त्यांचे पहिलीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. त्यांनी मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचे प्रशिक्षण पूर्ण केलं आहे, परंतु त्यांचे शिक्षण नसल्यामुळे त्यांना काहीच माहीत नाही, तसेच मोबाईलचीही माहीत नाही आणि हे सर्व सर्वेक्षण मोबाईलवरच होत आहे. या संदर्भात आपण अधिकाऱ्यांना कल्पनाही दिली, परंतु अधिकारी ऐकत नाहीच, मदतनीस म्हणून घेऊन काम पूर्ण करण्याचे त्यांनी म्हटले आहे.
चालत होतो का? मोबाईलसुद्धा चालत चालत मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर
लहारे कोणतं अमोल का?
बर
हो, तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर, मग बर बर बर, मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरोबर.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
मग या पद्धतीने जर मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण होत असेल तर आम्हाला आरक्षण कसे मिळणार, असा प्रश्न हा व्हिडिओ करणारी व्यक्ती म्हणत आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे सर्वेक्षणाची पोलखोल झालेली आहे. आपल्याला काय वाटतंय, सर्वेक्षण खरंच तितक्याच ताकदीचं होणार आहे? सरकार खरंच मराठा आरक्षणासाठी पॉझिटिव्ह आहे? काय वाटतं आपल्याला? आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यायला विसरू नका. धन्यवाद.